महायुतीमध्ये जागावाटपावरून निर्माण झालेलं विघ्न दूर होऊन नाशिकमध्ये धनुष्यबाणच हवा यासाठी नाशिकच्या शिवसेना नेत्यांनी आता देवीला साकडं घातलंय. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं ठाण्यात सुरू असलेल्या श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सवात शुक्रवारी नाशिक शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी दर्शन घेतलं. तसंच धनुष्यबाण हा प्रभू श्रीरामांचा तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आहे, तो नाशिकमध्ये टिकलाच पाहिजे यासाठी काम करण्याचं बळ मिळू दे असं साकडं देवीला घातलं. याप्रसंगी शिवसेना पदाधिकारी प्रकाश कोटवानी, किरण नागते, स्वप्नील लांडगे, संतोष बोडके इत्यादी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे या नवरात्र उत्सवाला अजय बोरस्ते यांनी भेट दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना नाशिक हा शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे. नाशिक म्हटलं की कुंभमेळा आणि गोदावरी हे विषय महत्त्वाचे आहेत. आता कुंभमेळा पण जवळ आलाय, किंबहुना उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं अस्तित्व याच जागेवर अवलंबून आहे. ही जागा शिवसेनेसाठी महत्त्वाची असल्याचं मुख्यमंत्र्यांना पटवून देऊ. धनुष्यबाण हा प्रभू श्रीरामांचा तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आहे, तो नाशिकमध्ये टिकलाच पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडून बोरस्ते यांनी नाशिकमधून गोडसे यांना उमेदवारी मिळावी यासाठी गेले पंधरा दिवस आम्ही भूमिका मांडतोय. तरी हेमंत गोडसे असो किंवा भुजबळ यांच्यापैकी कुणीही असलं तरी मोदींना पंतप्रधान करणं महत्त्वाचं आहे. आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत. देशात चारशे पार आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा जिंकून नरेंद्र मोदी पुन्हा देशाचे पंतप्रधान व्हावेत असं साकडं देवीला घातल्याचंही बोरस्ते यांनी यावेळेला स्पष्ट केलं.
अत्यंत जागृत असं स्थान आहे आणि खरं तर साकडं घालायला आलो की मा ह्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी घोषणा केली आहे की चारशे पार, आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की महाराष्ट्र पंचेचाळीस प्लस जागा देईल, तर तेच साकडं घालायला आज ह्या देवी मातेकडे आम्ही आलो आहे.
सर, देवी.
धनुष्यबाण सुटू नये यासाठी काय प्रयत्न करणार? का तर आता गोडसे नंतर तुमचं नाव पुढे येतंय, शिवसैनिकांमध्ये तुमचं नाव चर्चेचं आहे आणि भुजबळ यांना देखील आता त्या सीट दिली तर कुठे तर धोक्यात जाईल असं देखील समोर येतंय.
नाही, मला असं वाटतं की देवीकडे आम्ही एकच प्रार्थना केली आहे की हा धनुष्यबाण हा साधासुद्धा धनुष्यबाण नाही, हा धर्म आमचे जे आमचं हृदय सम्राट आहेत आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा धनुष्यबाण आहे आणि हा टिकलाच पाहिजे, हा रामाचा धनुष्यबाण आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघ हा लो शिवसेनेला मानणारा लोकसभा मतदारसंघ आहे. इथला जो मतदार आहे हा शिवसेनेला मानणारा आहे. आजपर्यंत इथं शिवसेनेचेच खासदार निवडून आलेत आणि लाखोंच्या मताने आले, त्यामुळे हा धनुष्यबाण नाशिकमध्ये नक्की टिकेल अशी मला खात्री आहे.